साथ तर कोणीच दिली नाही, फक्त आमच्या वस्तादांनी साथ.
लोक म्हणतात सोनं जिंकण्यासाठी किंवा सुवर्ण पदक जिंकण्यासाठी नशीब लागतं, पण आपण जर माझ्या आजूबाजूला पाहिलं तर लागते ती फक्त जिद्द, ते मिळवण्याची भूक आणि आजूबाजूच्या माणसांचा सपोर्ट. आपण आता आहोत लोहगाव या परिसरामध्ये. या परिसरात सनी फुलमाळी नावाचा एक युवक आहे आणि त्यांनी एशियन यूथ गेम्समध्ये कुस्ती या खेळामध्ये सुवर्णपदक मिळवलंय. हे त्याचं घर आहे आणि आता तो त्याच्या कुटुंबियांसोबत आहे. मात्र त्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर ती अतिशय हालाखीची आहे. अशा हालाखीच्या परिस्थितीतून तो वर आलाय आणि थेट आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी देशाचं नाव गौरवलंय. आपण त्याच्या कुटुंबियांशी गप्पा मारूयात. त्याचा हा खडतर प्रवास सुवर्ण पदकात कसा बदलला हे जाणून घेऊया. तर आपल्यासोबत आता अ, सनी आहे. आपण सनीकडूनच जाणून घेऊया. सनी, काय भावना आहे? गोल्ड जिंकलायस तू. परिस्थिती जर पाहिली अत्यंत हालाखीची होती, त्यातूनही जिद्दीने तू गोल्ड जिंकलायस, देशाचं नाव गौरवलंयस आंतरराष्ट्रीय स्तरावर. काय भावना आहे नेमकी?
आता आमच्या सगळ्यात पहिल्या कुस्तीची सुरुवात तर माझ्या आजोबा आजोबापासून झाली. ते मोठे पैलवान होते, म्हणजे ते आपलं आखाडे-बिखाडे करायचे नाही का. मॅट्रो कधी त्यांना कुस्ती खेळलं नाही आणि त्याला काही एवढं माहीतच नाही. मग त्यांना आपलं आजोबापासून मग पप्पा खेळायला लागले नाही का. मग पप्पा बी चांगले पैलवान होते, शेवट कुस्ती करायची, पण आपलं मैदानीच करायचं नाही का. पप्पा लय आवड होती की माझी. मग पप्पांनी तरी बी आपलं कामं-बिमं हे काही बी करून आपलं नाही का, आपलं बेंटेक्स-बेंटेक्स माल बिल विकून आम्हाला म्हणजे थोडं हे केलं.
काय करतात आई वडील? काय
बेंटेक्स माल विकतात म्हणजे आपलं नाही का, कानातले, गळ्यातले नाही का तसलं, तसलं विकतात.
सुया दाबून सुया दाबून कानातले.
मग आम्ही तिकडं मागाव पाटसर आहे प्रॉपर नाही का बीड जिल्ह्यात. मग तिथनं आम्ही इथं आलो लोहगावला. सगळ्यात पहिल्यांदा तर आता पै पैसे नव्हते म्हणून आम्ही काही तालमीत बिलमीत नाही गेलो. मग पप्पा आपलं इथंच वावरा-बिवरात आमची लढत घ्यायचं. आम्ही तिघे आणि माझ्या आत्याची मुलं तिघे, आम्ही पाच सहा जण असायचो. मग पाच सहा जणांचं पप्पा इथंच लढत-बिडत घ्यायचं नाही का.
वावरात म्हणजे
वावरात हा वावरात
हा मैदान.
इथं समोर?
वावरात हा असं जिथं मैदान आहे थोडाफार आम्ही हे करायचो, हो करायचो आणि तिथंच मा पप्पा आमच्या पाच सहा जणांची लढती घ्यायचं. मग एवढी परिस्थिती नव्हती की आम्ही आम्हाला तालमीत पाठवावं.
हम्म.
मग आता पप्पांना आमचं बी बघायचं असतं, घरचं बी बघा, एवढं नाही ना होत सगळं पोरांना आता गरिबी पैशाचं.
हम्म.
मग पप्पा कामाबिमाला जायचे नाही का आणि लक्ष आमच्यावर थोडं नाही का. मग हे झालं, मग रायबा तालमीत पाठवलं गावात, रायबा तालीम एक. मग म्हणले की तुम्ही तिथं जावं, जात जावं दोन टाईम नाही का, सकाळ संध्याकाळ.
हम्म.
आणि पप्पा आपल्या कामाबिमाला जायचे नाही का, माल बिल काय. मग अ, तिथं गेलो तर मग आमचे वस्ताद हे होते सदाराग पसरे आणि सोमनाथ मोजे म्हणून नाही का. मग आमचे वस्ताद सदाराग पसरेने मला चांगलं हे केलं नाही का, म्हणजे शिकवलं की डाव असं तसं नाही का, सगळं जे कुस्तीचं नाही का चांगलं आपलं माझं हे केलं. मग मी थोडं चांगलं झालो. मला म्हणले की तू चांगलं झाला आहे की तुला चांगल्या तालमीत नाही का पाठवायला पाहिजे, पण परिस्थिती नव्हती. मग त्याच्यामुळं आम्ही इथं थोडं पैपाने काहीतरी करून पैसे थोडं हे केलं. मग मला तालमीत पाठवायचं ठरवलं.
मग सगळंच पहिल्यांदा मी जनता तालमीत गेलो. मग तिथं वस्तादांना सांगितलं की असं अशी आमची परिस्थिती आहे, पोरगं चांगलं खेळाय. माझ्या पप्पांनी असं असं आमच्या वस्ताद सदाराग पसरेंनी सांगितलं की पोरगं चांगलं आहे असं तसं. मग ते म्हणलं ठीक आहे, मी अर्धा पैसे घेतो त्याचे, त्याला राहू द्या. मग अर्ध्या फीमध्ये मी राहायचो तिथं. मी दोन तीन महिने तिथं राहिलो. तर मग गेम अजून चांगला झाला, मी कुस्तीत नाही का हे झालो, चांगलं झालो.
हं.
ते म्हणले की मी तुला दत्तक घेतो, तू माझ्यापाशीच राहा कायमचा. म्हणलं ठीक आहे. मग मी मला पाच सहा वर्ष झालं मी तिथंच आहे. म्हणजे मला सगळं खायचं प्यायचं सकाळी स नाही का, म्हणजे माझ्यासाठी सकाळी मी एकटाच नाही, संदीप बाप्पा मुंडे म्हणून आमच्या वस्ताद आहेत.
हं.
मी एकटाच नाही म्हणजे पाच सहा जण असले नाही का आपण दत्तक घेतलेले आहेत. मग आमच्यासाठी की ऑलिम्पिकसाठी घेतलेले आहेत, म्हणजे मिशन ऑलिम्पिक नाही का आमचं हे साठी.
हं.
मग आमच्यासाठी रोज सकाळी चार वाजता उठतात की आमचा रस्ता बिस्ता चढून घेतात, आठशे नऊशे सपाटे बिपाटे घेतात. म्हणजे सगळं व्यायाम आम्ही काय खातोय काय पितोय म्हणजे सगळं लक्ष देतात. कोचचा मग प्रवीण शेरावत म्हणून कोच आहे आणि संतोष यादव म्हणून कोच आणि मयूर बनसोडे म्हणून तीन कोच आहेत आम्हाला. मग आम्हाला पर प्रवीण शेरावत म्हणून आम्हाला कोच आहे, आम्हाला ते शिकवतात.
हं, हं.
मग ते आमच्याकडे लक्ष बिक्ष देतात की जसं आपण त्याला सांगतात ना, आपण एखाद्या दिवशी काम बिम असेल तर आपण बाहेर गेले की ते तसं आपण जसं सांगितलं ते तसं करतात. मग आपलं स्पर्धेच्या अगोदर दोन तीन महिने मग आपण माझा थोडा शेड्यूल वेगळा केला नाही का. म्हणले की आपली इंटरनॅशनलची स्पर्धा आहे की तुला थोडा हार्ड व्यायाम नाही का म्हणजे जरा जास्त.
हं.
मग माझं मग कोचला सांगितलं की सनीचं शेड्यूल असं असं आहे. मग माझं ते कोच घ्यायला लागला शेड्यूलनुसार स्पर्धेच्या दोन तीन महिन्या अगोदरपासून चांगलं मला प्रॅक्टिस बिक्टिस दिली, म्हणजे मी थोडं चांगलं बिंगलं झालो. मग मग गेम खेळायला गेलो आपलं बेरीनमध्ये.
अशा परिस्थितीतून एखादा माणूस कष्ट करून थेट आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत एक सुवर्णपदक आणू शकतो आणि या सगळ्यांचे कष्ट जे आहेत ते सनीच्या मागे आहेत आणि नक्कीच निश्चितच सनीचेही कष्ट तेवढेच आहेत. परिस्थितीला न जुमानता न झगडता आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जाऊन त्यांनी देशाचं नाव जे आहे सुवर्ण अक्षरांमध्ये कोरलेलं आहे. काय अपेक्षा आहे आता तुमचा पठ्य जो आहे तो आंतरराष्ट्रीय स्तराला आहे, सरकारकडून म्हणा, स्थानिक प्रशासनाकडून, जसं तो म्हणाला माझी दखल घेतली गेलेली नाही आणि आम्हालाही तुमच्याच माध्यमातून कळतंय की आमच्या परिसरामध्ये एवढा मोठा खेळाडू आहे जो आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचलाय, नुसता पोहोचलाच नाहीये तर त्यांनी सुवर्ण पदकही आणलंय.
आणले.
तर काय अपेक्षा आहे आणि आमच्या
आमची अपेक्षा आहे की यांनी मोहर लढावा, ती हे ऑलिम्पिकला लढायची आणि ही आमची अपेक्षा आहे तो ऑलिम्पिक जिंकणार आणि अगदी खात्रीनं सांगणार आम्ही, कारण आपण त्याच्यामुळं आम्ही मी स्वतः कष्ट घेतले त्याचे, मी स्वतः कष्ट घेऊन मी त्याच्या हे करून घेतलं.
हा.
मी ऑलिम्पिकला त्याला घालवणार आणि ऑलिम्पिक त्याच्या संग खेळायला लावणार.
पठ्ठ्याने आता सुवर्ण पदक आणलंय, काय भावना?
मिळा मला लय मोठा आनंद आहे.
पठ्ठ्या खेळवणार का तुम्ही तुमचा ऑलिम्पिकमध्ये आणि सुवर्ण पदक आणणार का देशासाठी? काय भावना आहे वडील म्हणून मुलांनी सुवर्ण पदक आणलेलं आहे, कसं वाटतंय?
वाटतंय ताई, मला भारीच वाटतंय आनंद. मला पहिल्यापासून म्हणजे माझ्या मुलांना पहिलवान म्हणजे मला नादच आहे. माझे आई म्हणजे आजोबा, वडील, चुलते सगळे आमचं घराणं पहिलवान आहे. आम्ही आहेत गरीब माणसं, आम्ही सोयपती इकून पोट भरणारे माणसं आहेत. असे नंदी बैल होते आमच्याकडे पहिले.
हम्म.
नंदी नंदी घेऊन मागे दारोदारी दारोदारी हिंडायचं आम्ही.
दारोदारी जायचात तुम्ही आणि
मग माझं गाव बीड जिल्ह्यात आहे, पाटसर म्हणून गाव आहे. मी दहा दहा पंधरा वर्षापासून लोहगावमध्ये राहतो.
हम्म, हम्म.
मग माझ्या मुलांना परिस्थितीमुळं आता तिन्ही पण पाहिलं नाहीत. मग मी असे आखाडे करायचो खोदून. मग तिथं माझ्या मुलांना लढती घ्यायला लावायचो, सकाळी पळायला लावायचो.
हम्म.
मग नंतर नंतर मग असंच करून असं थोडे थोडे मोठे झाल्यावर तालमीत पाठवायचं. गावात तालीम आहे, म्हणजे सर्व लोकांची गावकऱ्यांची तालीम आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग तिथं हे पैलवान असायचे, रागपसरे पैलवान, सोमनाथ माझे पैलवान. त्यांनी शिकवलं माझ्या मुलांना.
हम्म.
ते पहिल्यापासून चांगलेच खेळायचे, मी शिकायचो ना. मग त्यांनी दो वर्ष दीड वर्ष शिकवलं. मग तिथून पुढं मग तालमीत पाठवलं, संदीप बाप्पा बोंडेच्या तालमीत. हां, ते बाहेर केलं. मग परिस्थितीमुळे यांना घरीच राहिले दोघं. त्याला पाठवलं, ते पाच सहा महिने होते तालमीत. मग तिथून पुढं आप्पांनी त्याची कुस्ती बघून दत्तक घेतलं. म्हणजे.
हम्म, हम्म, हम्म. कधी वाट तर आता सनीच्या आई देखील आता आपल्यासोबत आहेत. लेकाने सुवर्ण पदक आणलंय, काय भावना आहे, कसं वाटतं?
म्हणजे फार आनंद वाटतंय आम्हाला. म्हणजे आमच्यासाठी, देशासाठी त्यांनी एवढं मोठं पदक आणलंय म्हणून फार आनंदाची गोष्ट आहे.
हम्म.
अभिमान वाटतंय. म्हणजे आम्ही एवढं कष्ट केले ना त्याचं, त्याने त्याचं आहे ना हे करून चीज करून दाखवलंय मग.
काय वाटलेलं जेव्हा फोन आला तुम्हाला की सुवर्ण पदक मिळालंय, पहिला नंबर आला, पहिलं हे मिळालं, पहिलं स्थान आणि सुवर्ण पदक मिळालं, काय
आनंद तर खूप वाटला, पण आम्हाला म्हणजे असं रडायला आलं की आपला मुलगा एवढ्या लांबपर्यंत गेलाय म्हणून.
काय पुढे पुढे काय अ, दिशा काय असेल? ऑलिम्पिक मध्ये खेळवणार का संधी मिळाली तर? आणि
नाही, ऑलिम्पिकमध्ये तर आम्ही त्याला खेळवणार. आमचे प्रयत्न तर चालूच आहे, जेवढं आमच्याच्याने होते तेवढं आम्ही तर प्रयत्न करणार आहेत. पण त्याचे जरा आहे ना सरकारने पण दखल घ्यावं, कारण की आमची परिस्थिती आहे ना, आम्ही सांगण्यापेक्षा तुमच्या समोर आहे सगळे, तुम्ही तर बघतायत सगळे.
हो नक्की.
आम्ही असं आहे ना रोडला बसून म्हणजे असं गळ्यातले बिळ्यातलं असं म्हणजे विकतो आम्ही पट्ट्या वगैरे असे गळ्यातले, म्हणजे आमचं ह्याचं असं खटलेरी माल विकायचा धंदा आहे, रोडला लावतो आम्ही रोडच्या कडेला.
हम्म, हम्म, हम्म.
त्या त्याच्यावर कारण की तो एवढ्या लांबपर्यंत जाऊ शकत नाही, एवढी त्याच्यावर कमाई नाही आहे.
जाऊ शकत नाही.
हे तर तुम्ही म्हणजे असं आमची परिस्थिती तर तुम्हाला दिसतेच आमची सांगण्यापेक्षा.
ते मग पाच सात दिवस तिकडंच होतं ते. मग मी घाबरलो, रोड रडायचे, माझ सनी का होईल, सनी का होईल, रोज रडायचे. मग ते आले दिवस मला कळालं, ते पोराने आण आणला ना, मग मी आडवं गेला, मिठी घालून माझ्या लेकराला मी रडायला लागलं, सनी तू कसं काय झालं.
हम्म.
सरकारकडून अपेक्षा आहे आता आम सनीला काहीतरी नोकरी वगैरे सरकार ऑलिम्पिक ऑलिम्पिकपर्यंत सनीला पोचवाय त्यांनी मदत करावा, काहीतरी नोकरीला वगैरे लावावं.
हं.
कारण की मॅडम परिस्थिती लय हालाकीची आहे. आता आम्हाला आमची राहायची सोय कसं, आता इथं राहतो आम्ही, आता इथलं कोणी आलं की तो म्हणणार तिकडं जावा, मग तिथून उठणार तिकडून तिथं. आता पंधरा सोळा वर्ष झालं आम्ही असंच फिरतोय मॅडम.
ही जागा तुमची नाहीये मुळात, दुसऱ्यांच्या.
नाही नाही आमची नाही आहे, दुसऱ्यांच्या जागेवर राहतोय.
हां.
आता इथं पाच सहा महिने राहणार, इथून कोण म्हटलं की तिथं जाणार, तिकडून तिथं, असं फिरतीवर असतात मॅडम आम्ही.
हं.
श्री क्षेत्र लोहगावमधील एक सुपुत्र आज त्यांनी देशावरती, देशामध्ये आणि आंतरराष्ट्रीय दर्जामध्ये आमच्या लोहगावचं नाव हे आज लोहगावचा झेंडा साता समुद्रापार केला. सर्वप्रथम मी सनीचे मनापासून आभार क व्यक्त करतो आणि सनीचे लहानपणाचे व कोच माझे वडील सदाशिव बाबुराव राखपसरे यांनी आज आंतरराष्ट्रीय दर्जाचा खेळाडू घडवला, हा माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.